Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat नगरपालिका दिवसेंदिवस प्रगती करत असून नागरिकांना आवश्यक असणाऱ्या सोयींची भर आता पडायला लागली आहे. मृत्यू झाल्यावर मृतदेह सुरक्षित ठेवण्यासाठी आणि एका ठिकाणावरून स्मशानापर्यंत नेण्यासाठी आधी पायपीट करावी लागायची किंवा छोट्या गाडीतून मृतदेह न्यावा लागायचा. पण आता नगरपालिकेत नवी शववाहिनी दाखल झाल्यानं मृतदेह अधिक सुरक्षितरित्या नेता येणार आहे. raigad जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाकडून ही शववाहिनी मिळाली असून उपजिल्हा रुग्णालय आणि karjat नगरपालिकेकडून शववाहिनीसाठी मागणी करण्यात आली होती. डॉक्टर विजय मस्कर यांच्या उपस्थितीत शववाहिनीची माहिती आज देण्यात आली. त्यावेळी मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांनी तांत्रिक बाबी समजावून घेतल्या. या शववाहिनीसाठी स्टाफ असावा अशी विनंती संकेत भासे यांनी केली आणि लवकरच तसं नियोजन करण्यात येणार असल्याची सकारात्मक चर्चासुद्धा झाली.
karjat नगर परिषद आणि आजूबाजूच्या एरियामधून बरेच दिवस एक शववाहिकेची मागणी होती. शासन स्तरावरून याचा पाठपुरवठा करण्यात आला. भासे साहेबांनी स्वतः खूप प्रयत्न केले, शिवसाहेबांनी पण खूप पाठपुरावा करून आपल्याला आरोग्य विभागामार्फत ही अवेलेबल झालेली आहे, उपलब्ध झालेली आहे. आज याचं लोकार्पण करून ही आम्ही नगर परिषदेच्या हस्तांतर करत आहोत. नागरिकांना ही सेवा मोफत असणार आहे. आरोग्याच्या सर्व सेवा ह्या मोफत आहेत. लवकरातच लवकर ही नागरिकांच्या सेवेमध्ये रुजू होईल.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.